नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पहिले सहकार विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी पहिले सहकार विद्यापीठ या ठिकाणी सुरू होणार आहे, स्थापना होणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खंजर या ठिकाणी रोमन अंकामध्ये हे लिहिलेलं आहे. एक्स म्हणजे दहा अधिक हे दोन, बरोबर? म्हणजेच की तो बाराव्या क्रमांकाचं खंजर या सरावाची आवृत्ती भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. या ठिकाणी प्रश्नातच याचं उत्तर आहे खंजर, याच्यावरून लक्षात ठेवायचं आहे किर्गिस्तान, बरोबर? तर भारत आणि किर्गिस्तान या दोन देशाच्या अंतर्गतचा हा सराव आहे खंजर, ज्याची या ठिकाणी बाराव्या क्रमांकाची आवृत्ती आयोजित करण्यात आली आहे. ठीक आहे, उद्दिष्ट काय आहे तर एक पॉईंट लिहून घ्या. हे दोन्ही देशादरम्यान दरवर्षी आलटून पालटून, याचा अर्थ काय, एक वर्ष आपल्या देशामध्ये आयोजित केलं जातं, एक वर्ष त्यांच्या देशामध्ये आयोजित केलं जातं, बरोबर? तर दोन्ही देशादरम्यान असलेलं दरवर्षी आणि आलटून पालटून आयोजित केलं जाणारे विशेष दलांचे प्रशिक्षण आणि दहशतवाद विरोधी परिषदांवरती लक्ष केंद्रित करणे हा या सरावाच्या मागचा उद्देश आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी युद्ध सरावाबद्दल. तर आपल्या भारतासोबत अन्य देशांचे जे काही युद्ध सराव होत असतात याच्यावरती तुम्हाला बऱ्याच वेळेला प्रश्न बघायला मिळत असतात. फक्त फरक काय असतो, युद्ध सरावाचे नावं तेच असतात, फक्त आवृत्त्या बदलत असतात. या वर्षी दहावी तर पुढच्या वर्षी अकरावी बारावी अशा प्रकारे बदलत असतात, परंतु एक्झरसाइजचं नाव मात्र सेम असतं. जसं की मैत्री सराव आहे थायलंडसोबत, एकुवेरिन आहे मालदीवसोबत, हँड इन हँड आहे चीनसोबत, मित्रशक्ती आहे श्रीलंकासोबत, हरिमाऊ शक्ती आहे मलेशियासोबत, कुरुक्षेत्र आहे सिंगापूरसोबत, शक्ती आहे फ्रान्ससोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत, तारकश आहे अमेरिकासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, विनबॅक्स आहे व्हिएतनामसोबत, आणि हॉपेक्स आहे इजिप्तसोबत. आणि प्रश्नामध्ये काय पाहिलं आपण? खंजर, ते कोणासोबत आहे? तर या ठिकाणी किर्गिस्तान या देशासोबत आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यामध्ये बांधला जाणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील सर्वात मोठा इंडियाज लार्जेस्ट या ठिकाणी पेट्रोकेमिकल प्लांट उभारण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण ओडिसाबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंबपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने एम एस एम ई सहकार्य आणि राजनयिकांना प्रशिक्षण देण्याबाबत या ठिकाणी करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी स्लोवाकिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि स्लोवाकिया देशाने एम एस एम ई सहकार्य आणि राजनयिकांना प्रशिक्षण देण्याबाबत करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू, मला कमेंट करून सांगा भारताच्या या वर्तमानमधील द्रौपदी मुर्मू या कितव्या राष्ट्रपती आहेत, एवढंच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर द्रौपदी मुर्मू पोर्तुगाल आणि स्लोवाकिया प्रजासत्ताकाच्या त्यांच्या राजकीय भेटीसाठी ब्रातिस्लावा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एकोणतीस वर्षामध्ये स्लोवाकिया प्रजासत्ताकाला भारतीय राष्ट्रपतींचा हा पहिलाच दौरा आहे. आणि हे जे काही देश आहे स्लोवाकिया, या देशाची राजधानी आहे ब्रातिस्लावा आणि चलन वापरलं जातं या ठिकाणी युरो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा विचारला जाऊ शकतो, जालियनवाला बाग स्मृती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो आजच्याच दिवशी म्हणजेच तेरा एप्रिलला दरवर्षी या ठिकाणी आपण जालियनवाला बाग स्मृती दिवस म्हणून साजरा करतो. एक पॉइंट लिहून घ्या, जालियनवाला बागेमध्ये निर्दयीपणे मारल्या गेलेल्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करत असतो तेरा एप्रिलला दरवर्षी. ठीक आहे, सुरुवातीलाच या ठिकाणी प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो.
एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. भारताने कोणत्या देशासाठी ट्रान्स शिपमेंट सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ब-, तर बांगलादेश या देशासाठी या ठिकाणी भारताने ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. ट्रान्सशिपमेंट सुविधा ही एक लॉजिस्टिक प्रक्रिया आहे ज्यामध्ये माल देशाच्या बंदरातून किंवा विमानतळावरून दुसऱ्या देशामध्ये परत पाठवला जातो. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, या सुविधेमुळे बांगलादेशाला तयार वस्तूंची निर्यात करणे सोपे आणि स्वस्त झाले आहे. तर पर्याय क्रमांक डी बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बांगलादेशबद्दल सांगायचं म्हटलं तर पंतप्रधान आहेत मोहम्मद युनुस, राजधानी आहे ढाका आणि चलन वापरलं जातं बांगलादेशी टका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा पहिला युनिकॉर्न या ठिकाणी कोणता या ठिकाणी ब्रँड बनलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C Juspay, J U S P A Y. फोटोच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. जसपे हे या ठिकाणी भारताचा पहिला युनिकॉर्न बनलेला आहे दोन हजार पंचवीस मधील. युनिकॉर्न एखाद्या कंपनीला केव्हा म्हटलं जातं तर त्या कंपनीचं जेव्हा मूल्यांकन व्हॅल्युएशन हे एक अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त जातं तेव्हा त्याला या ठिकाणी युनिकॉर्न याचा या ठिकाणी दर्जा दिला जातो. या ठिकाणी दोन हजार पंचवीस मधील भारतातील हे पहिलं युनिकॉर्न ठरलं आहे. कोणत्या ठिकाणी हे स्थित आहे तर कर्नाटकातील बेंगलोर या ठिकाणी याचं हेडक्वार्टर आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, ज्या स्टार्टअप कंपनीचे मूल्यांकन एक अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त असते त्याला युनिकॉर्न कंपनी या ठिकाणी म्हटलं जातं. ठीक आहे, प-, पुढचा प्रश्न, इको टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल दोन हजार पंचवीस कोठे साजरा करण्यात आलेला आहे? तर केंद्रशासित प्रदेश लद्दाख या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इको टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, लद्दाखमध्ये पर्यटनाला चालना देण्याच्या उद्देशाने केंद्रशासित प्रदेश लद्दाखच्या पर्यटन विभागाने जर्दाळू फुलांचा महोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. पर्याय क्रमांक बी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लद्दाखबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, तुम्हाला आठवतंय लद्दाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय संसदेने एक कायदा पार केला ज्याच्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी लद्दाखला तसेच जम्मू काश्मीरला दोघांनाही या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. ज्या ठिकाणी लद्दाखची राजधानी आहे लेह, कारगिल आणि गव्हर्नर आहेत बी डी मिश्रा.
ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. दोन हजार पंचवीस सालची नवव्या क्रमांकाची जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नवव्या क्रमांकाची ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती, ज्याची दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? संभावना, बरोबर. हा एक वार्षिक संवाद आहे जो पहिल्यांदा डिसेंबर दोन हजार सोळामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे शिखर परिषदेबद्दल, तर लगेच पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. राष्ट्रीय समुद्र वरुण पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजेश उन्नी यांना या ठिकाणी राष्ट्रीय समुद्र वरुण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कोण आहे ते? तर सिनर्जी मरीन ग्रुपचे संस्थापक आहेत. एक पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार हा सागरी उद्योगातील उत्कृष्टतेसाठी भारतातील सर्वोच्च वैयक्तिक दिला जाणारा या ठिकाणी पुरस्कार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजलस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. पर्याय क्रमांक सी, सी फॉर क्रिकेट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट या खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशेच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा प्रथम या ठिकाणी समावेश करण्यात आलेला होता. आता एकशे अठ्ठावीस वर्षानंतर क्रिकेट ऑलिम्पिकमध्ये परतलेले आहे आणि याच्यामुळेच हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, पंचायत प्रगती निर्देशांकनुसार कोणत्या राज्यामध्ये आघाडीच्या ग्रामपंचायतींची संख्या सर्वाधिक आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंचायत प्रगती निर्देशांकनुसार गुजरात या राज्यामध्ये आघाडीच्या ग्रामपंचायतींची संख्या सर्वाधिक आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. स्थानिक शाश्वत विकास उद्दिष्टांच्या अनुषंगाने अडीच लाखांहून अधिक ग्रामपंचायतींच्या विकासाचे मोजमाप करण्यासाठी पंचायत राज मंत्रालयाने पंचायत प्रगती निर्देशांक सुरू केला आहे. आणि दुसरा पॉईंट, पंचायत प्रगती निर्देशांक दारिद्र्यमुक्त, निरोगी, बाल अनुकूल, पाण्यापुरते, स्वच्छ आणि हरित, महिला अनुकूल आणि सुशासित पंचायती अशा नऊ विषयांच्या प्रगतीचे मूल्यांकन करतो. तर पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, मुंबई हल्ल्यातील आरोपी तहवूर राणा या कुत्र्याला कोणत्या देशातून भारतामध्ये आणण्यात आलेला आहे? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A U S A, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? थायलंड, काठमांडू, भारत की ब्राझील? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.